आज देशभरात सगळीकडे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा केला जात आहे. साई इंटरनॅशनल स्कूलतर्फे देखील फ्रीडम फ्लॅश मॉबचे आयोजन दसरा चौक येथे करण्यात आले होते. हे आयोजन पाहण्यासाठी नगरीतील नागरिक देखील मोठ्या संख्येने गर्दी केली होती. अतिशय सुंदर असे सादरीकरण विद्यार्थ्यांतर्फे करण्यात आले होते. यावेळी चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी देखील उपस्थिती दर्शवली. तसेच माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील, बाळासाहेब घुगरे यांच्यासह सर्व शाळा आणि नर्सिंग टीचिंग आणि नॉन टीचिंग स्टाफ मोठ्या संख्येने उपस्थित होता. आजच्या या सर्व आयोजनाचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आज मनापासून खूप आनंद होत आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणऐंशीवा वा स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्याला ही उपस्थित तुमचं सर्वांचं दर्शन लाभलं. आम्ही झेंडावंदन करून चंदगडमध्ये आलो. आता प्रांत ऑफिसला मिटिंग आहे आमची पारगड किल्ल्यासंदर्भात. तर योगायोगाने आमची सर्व शाळेची मुलं मुली सर्व अतिशय आनंदात दिसली आणि तुमचा हा प्रोग्राम बघून मला खूप बरं वाटलं आणि भविष्यात आपले असेच प्रोग्राम प्रत्येक शाळेत व्हावीच अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो.
पाटील साहेब, आज स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, साई इंटरनॅशनल तर्फे जो हे साजरा करण्यात आलेला आहे आणि काय सांगाल याबद्दल आणि शुभेच्छा कशा प्रकारे द्याल?
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त Sai international school and junior college व साई नर्सिंग इन्स्टिट्यूट यांच्या माध्यमातून आज अतिशय मुलांनी देशपर प्रेमाच्या इव्हेंट त्यांनी अतिशय चांगला केला आणि एवढा धोधो पाऊस असताना सुद्धा तो इव्हेंट जो त्यांनी करून दाखवला ते खरोखर स्तुत्य आहे. आणि असे दे-, देशाच्या आधारित, देशावर प्रेम करणाऱ्या आधारित असे सगळ्या गोष्टी आमच्या मुलांनी करून दाखवलेल्या आहेत. आणि योगायोगानं आज आमदार शिवाजीराव पाटील साहेब चंदगडचे ते इथं आज उपस्थित राहिले. योगायोगानं ते आज जात होते, त्यांचं आज मीटिंग होती प्रांत ऑफिसला, पण तरीसुद्धा पावसात आमच्या मुलांची दखल घेतली आणि खरोखर आमच्या मुलांनी चांगला इव्हेंट केल्यामुळं मी शुभेच्छा देतो.
अ, स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व जनतेलाही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.